सध्या महाराष्ट्रात फक्त बिबट्याची दहशत सुरू आहे. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावामधील पाच वर्षाच्या मुलीला बिबट्याने उचलून नेलं आणि ठार मारून टाकलंय. त्यामध्ये बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की आपण निसर्गामध्ये हस्तक्षेप केलाय किंवा जंगल तोडल्यामुळे बिबट्या मानव वस्तीत आलेला आहे. ठीक आहे, बिबट्या मानव वस्तीत आला, पण बिबट्याला माणसाला मारायचा अधिकार कोणी दिलाय? खरं तर बिबट्याच्या हल्ल्याचं प्रमाण एवढं वाढलंय, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांचा जीव गेलेला आहे. एकट्या दोन हजार पंचवीसमध्ये फक्त पुणे जिल्ह्यामध्ये नऊ लोकांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झाला आहे, तर नऊ लोक गंभीररित्या जखमी झालेले आहेत. या सगळ्या घटनामुळे शेतकरी घराच्या बाहेर पडायचा बंद झाला आहे. मुलांना शाळेत पाठवायला सुद्धा भीती वाटायला लागली आहे आणि शेतातली कामं सुद्धा रखडायला लागलेली आहेत. यामुळे सरकार आणि वन विभागाने योग्य ती काळजी घेऊन बिबट्यांना जंगलामध्ये सोडायला हवं, नाही की मानव वस्तीमध्ये. जर का सरकार आणि वन विभागाने ॲक्शन नाही घेतली तर अजून महाराष्ट्रातील किती लोकांचे जीव हे बिबट्या घेणार आहेत याचा आकडा आपण सांगू शकत नाही. तुम्हाला काय वाटते बिबट्याच्या या घटनेबद्दल? प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.